बघा मित्रांनो, अशा मूर्त्या येतात रात्री. अर्जुन चाललाय घेऊन. बघा मित्रांनो, आम्ही आलो आता मूर्ती घेऊन. जा दे मूर्ती. जा 2 मिनिट थांबली काय मी. मित्रांनो बघा, सगळ्यांना हारलं आम्ही वाटतोय आता. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या साहिल शेलार ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, रात्रीचे पहिले बघा किती वाजलेत, ऑलमोस्ट 2:30. आणि 2:30 वाजता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. म्हणजे आता समजून जा कशा आहे त्याने कुठं चाललो मी. त्या गाडी पण काढले, चावी लावले. आज आहे गणेश घाटला दशा माझ्या मूर्त्या येतील, उंटावरच्या मूर्त्या देवी, म्हणजे गुजराती लोक बसतात ते 10 दिवसाचे येतील आज. चला आता चाललो तिकडे गणेश घाटला, गणेश घाटला भेटूया. पोरं गेलेत आपली, चला भेटू तिथंच. आणि त्याच्याबद्दल आपण जानकारी पण घेऊ थोडीफार, कशा काय मूर्त्यांचं असतं त्या. चलो गणेश घाट पे मिळेल. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आहे गणेश घाटला आणि ते गाडी पार केलेत. आणि मित्रांनो, आम्ही बघा एवढेच जण आहे, 7-8 जण. आज कशामुळे आपण इकडे आले?
हे ते गुजराती लोकांच्या दशामाता आहेत नाही का, उंटावरच्या देवी.
ते पण रात्री 2 वाजता आले आपण.
हा, म्हणजे ते गटारी आमोशाला बसतात त्यांच्या देवी. गटारी आमोशा रविवारी होती. रविवार 8, सोमवार न मंगळवार, मंगळवार रात्री आलो म्हणजे तर बुधवार चालू आला पहाटे. यांचा कसं असं देवींचा, जोपर्यंत सूर्य निघायच्या पहिले सर्व देवी विसर्जन होतात. सूर्य निघाला तर देवी आणत नाही, ते सूर्य दाखवतच नाही. म्हणजे आता 2:30, आम्ही 2:30ला आलो आहे, 2-2:30ला मूर्त्या चालू आल्यात. तर 6 वाजता म्हणजे भरपूर देव्या येतील, 6, 5:30ला. त्याच्यानंतर थोडी गर्दी कमी होईल. मग जसं सूर्य उगवायची वेळ झाली तर यांच्या मूर्त्या बंद होतात. आता आम्ही पण म्हणजे खूप वर्ष आलो आहे येतो यांच्या मूर्त्या, पण यांचं खूप जुनं सण आहे हे पण.
असं आहे का? आणि या गोष्टीमध्ये आपला नवीनच ब्लॉग आहे याच्यात.
हा, आता हा नक्की बघा.
एवढं रातचे आले ते पण
हे पण एवढा रात्री आलो आम्ही, खास ब्लॉगसाठी आलो आहे.
डोल्यावरती झोप बघा किती आहे. <laughs> आणि आता ते बघा देवी येतात. हे बघा सर्व गुजरात लोक आहेत. आणि आपली होडी तेजस आहे. हे बघा एक होडी काढली आपण. आता भेटूया पुढं. जशी मूर्त्या येतील ना तसं आपण भेटू. म्हणजे पुढं अजून मूर्त्या येतात, ते आत्ताशी चालू आल्यात. तर आम्ही 7-8 जण आहे, अजून बघू कोण येतात इकडे कोण नाही. बघा मित्रांनो, अशा मूर्त्या येतात रात्री. अजून चाललाय घेऊन. जा शिवम घेऊन जा. आणि बघा दुसरी मूर्ती.
हे अशा रात्री येतात ना दशामाच्या उंटावरती बसलेली देवी येतात ते. सर्व बघा गुजराती लोक आहेत तिकडं. शेखर शकल बघा काली. चलो आगे मिलेगा आपण. बघा मित्रांनो, आम्ही आलो आता मूर्ती घेऊन. दादे मूर्ती. ते शेखरची शकल बघा, रात्री 3 वाजता पूर्ण काला दिसते. शेखर नारळ जमा आहेत रे. शिवम शिवम हे बघ शिवम बघा.
काम चालू आपला ब्लॉग आहे ना युट्यूबचा.
मित्रांनो आपले साई भक्त आलेत. कोण आहेत परत बघा?
हे आपले कमलभाई आहेत. आपलं साई मंदिर आहे ना मोठा पेट्रोल पंपच्या इकडचा, तिकडचे.
हां हां, तिकडचे आहेत.
पहिले आपल्या पालखीमध्ये होते, साई पालखीमध्ये. आता कामाबद्दल त्यांना टाइम भेटत नाही, पण विचारतात नाही मी आपल्या पालखी वगैरे.
जे काय ते देतात ते.
हा जुने सदस्य आहेत.
चले अर्जुन घेतात. म्हणजे आमच्या साई पालखीला मदत करतात ते. काय धान्य वगैरे पाहिजे असेल तर.
लोक पाचशे आपसे.
तर मित्रांनो आता मूर्त्या तर चालू आल्यात आणि ह्यो एक आला आमचा राठोड. बघा मित्रांनो मूर्त्या किती चालू आल्या आता. तिथे गाड्या बघा किती लागल्यात. हे बघा इकडं. आता बघू आपण पुढे भेटू. आणि सर्व गुजराती लोक आहेत बघा, सर्व गुजराती. इथं पण गुजराती. आणि आमचे दोन दोन वडे चालू आहेत. पर्शन पण आला तेवढ्या रात्री. चलो आगे मिलेगे थोडे. तर मित्रांनो आता मूर्त्या बघा किती आल्या आणि इकडं जायला साठी रस्ता केला मंगेशनी. आणि मूर्त्या बघा किती येतात. चला भेटू पुढं. तर मित्रांनो आता देवे संपलेले आहेत फायनली. आणि हे बघा किती पसारा आलाय. शिवम ते अर्जुन नारला जमा करतोय आणि हे निर्माल्य. शांतामा आज काय म्हणणार देवीबद्दल?
देवी मस्त विसर्जन होता, चांगली होतं, पोरांना कम आहे, चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये काय हक्क करून जय नारळ वाटे चालू आहेत, पोरांनाच चालू दे सर्व.
आणि नारळाचं काय झालंय? नारळाचे वाटे झाले. नारळा बघा किती आहेत.
हा, सगळे पोरं काय जाऊ दे पोरांना सर्व.
हे बघा किती हिस्से लावलेत.
हे नारला ऐकूची काय? हे बघा मित्रांनो, किती नारला आहे. अजून अर्जुन पण भरतोय तिकडे नारला. चला भेटू पुढे. मित्रांनो, नारला कोण बघा कशी जमा केली. हे अजून नारला शांतावर नारला तर झाला का हिस्सा?
चालले पोरांचं जाऊ दे.
चाललाय ना.
मेहनतीचा फल घ्या, मेहनत करा.
मित्रांनो बघा, सगळ्यांना नारलं आम्ही वाटतोय आता. मित्रांनो, आपला सबस्क्रायबर भेटलाय. कशा वाटतात व्हिडिओ?
एक नंबर वाटतात.
कुठं राहतो कुठं तू?
आंबेडकर रोडला.
आंबेडकर रोड, हा आंबेडकर गार्डन तिकडेच ना?
भवानी निवास आपल्या मित्र.
हा हा. आता यांची बघा मूर्ती विसर्जन होते.
युवा आहे ते. यो पण आमच्या वाड्यातला पोऱ्या आहे.
कुठला?
यो बघ, ए इकडं बघ रे पोऱ्या.
चला भेटू पुढं. बघा 2 वाजेपासून आले, पण मंग्याचा दोन शब्द बोलणार मंग्यासाठी.
त्यांना ते काय माहिती का, पुरामध्ये आता सगळा वाहून गेला ना, तर आता जमा करतो सगळा.
मंग्याचा काय करतो पहिले सांग. त्याने काय टिकल्या बिकल्या दवा केल्या? मंग्या काय काय दवा केल्या हे?
एक टायमाला गावचे पाटील होते, आता काय करणार, परिस्थिती बिघडली आमची.
अरे हे बघा तपासतोय. हे भेटले चिल्लर? चिल्लर भेटते ना? मित्रांनो, मी आता आलोय घरी आणि दशामाच्या हिसाब चालू आहे.
म्हणजे
विचार किती भेटलं दशामा?
350.
भूषणला नाही ना म्हणून राग आलाय. हे परत करताय तुला फोन भूषणला.
अभी क्या मंदिर का घंटा बजा उठने के लिए?
जय दशामा.